आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जनता हायस्कूल व गायत्री माता प्री-प्रायमरी स्कूल शिंदखेडा इथं हुतात्मा दिनानिमित्त 2 मिनिटं स्तब्धता. देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केलेल्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी 30 जानेवारी रोजी संपूर्ण देशभर हुतात्मा दिन पाळण्यात येतो. त्या अनुषंगानं यावर्षी बुधवार दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी जनता हायस्कूल कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तसेच गायत्री माता प्री-प्रायमरी स्कूल शिंदखेडा इथं हुतात्मा दिन मोठ्या आदरभावानं पाळण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी सकाळी 2 मिनिटं स्तब्ध राहून हुतात्म्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण केली. देशासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांच्या त्यागाचं स्मरण करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी प्राचार्य SS Patil, पर्यवेक्षक BJ Patil, ज्येष्ठ शिक्षक SK Jadhav, DS Sonawane, SA Patil तसेच वरिष्ठ लिपिक किशोर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. हुतात्मा दिनानिमित्त शाळेतील उपशिक्षक जतीन बोरसे यांनी विद्यार्थ्यांना हुतात्मा दिनाचं महत्त्व सांगितले. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील हुतात्मा बाबू गेनू यांच्या कार्याचा विशेष उल्लेख केला. परदेशी मालावर बहिष्कार घालण्यासाठी बाबू गेनू यांनी परदेशी मालाची वाहतूक करणाऱ्या ट्रकसमोर स्वतःला आडवं घातलं. त्या आंदोलनादरम्यान ट्रक त्यांच्या अंगावरून गेल्यानं बाबू गेनू यांना वीरमरण आले, अशी माहिती त्यांनी विद्यार्थ्यांना दिली. हुतात्म्यांच्या बलिदानामुळेच आज देश स्वतंत्र आहे. त्यांचं कार्य सदैव स्मरणात ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना अधिक दृढ झाली. उपसंपादक अशोक गिरासे.
हुतात्मा म्हणजे असे व्यक्ती की ज्यांनी आपल्या भारत देशासाठी, समाजासाठी आपले प्राण दिले, प्राण अर्पण केले, कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता केवळ फक्त आणि फक्त देशासाठी आपलं बलिदान दिलं, असे हुतात्मे. असा हुतात्म्यांचा आज हुतात्मा दिन. आपल्या प्राणाची कुठलीही काळजी न करता, जसं आताच इयत्ता आठवीचं एक प्रकरण झालं, त्यात एक मुद्दा आपण पाहिला होता, बाबू गेनू. बाबू गेनू याने परदेशी मालावर बहिष्कार टाकलेला होता. तर परदेशी माल जसा भारतामध्ये येत होत्या, ट्रका भरून भरून तो माल भारतामध्ये येत होता आणि त्याच्यामुळे काय होत होतं की आपल्या भारत देशामध्ये कारभारामध्ये या परदेशी मालामुळे आपल्या भारत देशाला चालना मिळत नव्हती आणि आपल्या भारत देशामध्ये हा परदेशी माल नको यावा यावर बहिष्कार म्हणून बाबू गेनूंनी आंदोलन केलं होतं. आणि या आंदोलनामध्ये हे बाबू गेनू हे त्या ट्रकच्या, परदेशी मालाच्या ट्रकच्या खाली समोर आडवे पडले आणि आडवे पडले असताना त्यांना 4 वेळा या ब्रिटिश सरकारने सूचना केल्या की उठा, नाहीतर तुमच्या अंगावरून ट्रक चालवून देऊ. परंतु बाबू गेनूने बघा कुठल्याही आपल्या जीवाची पर्वा न करता फक्त आणि फक्त आपल्या भारत देशामध्ये परदेशी माल नको आहे यासाठी बाबू गेनूने तिथून हलला पण नाही आणि त्याच्या अंगावरून तो परदेशी मालाचा ट्रक हा अक्षरशः चालून गेला. असा हा बाबू गेनू हुतात्मा झाला, म्हणजे भारत देशासाठी त्याने मोठं बलिदान हे दिलं. असे सर्व बाबू गेनू सारखे अनेक भारत देशामध्ये समाजकार्य करणारे, क्रांतिकार्य करणारे अनेक असंख्य लोक होते की जे हुतात्मा झाले आणि त्यांना आज आपण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी स्तब्ध 2 मिनिटं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.